चला आपण बनवूया भेंडीची भाजी. भेंडी रात्रीच धुवून कोरड्या कपड्यामध्ये बांधून ठेवली होती मी. तर हे असे काप करून घेतले त्याचे, लसणाच्या पाकळ्याचे काप केले, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक कापून घेतली. अशा प्रकारे कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल छान गरम होऊ दिलं. आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलं. जिरं घातल्यावर त्याच्यामध्ये लसूणाच्या पाकळ्या घातल्या, त्या छान होऊ दिल्या. लसणाच्या पाकळ्या हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची घातली, बारीक कट केलेली मिरची घातली. कमी साहित्यात छान होते ही भाजी. बघा भेंडी घातली. भेंडी कशी कोरडी कोरडी वाटते, कारण रात्रीच धुवून ठेवली मी. वेळेवर धुतली की मग ती अशी चिकट चिकट होते. कोरड्या कपड्यामध्ये अशी गुंडाळून ठेवली होती मी ती. आणि त्याच्यात मीठ घातलं. परतल्यानंतर छान बघा आपली भाजी तयार झाली. आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं, कोथिंबीर घातली. कोथिंबीर शेंगदाण्याचं कूट घालून ह्याला छान झालं. चपाती इकडं चपाती बनवली. झालं आपल्या डब्यासाठी तयार चपाती.